नमस्कार माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो. मगाशी आपण मागच्या तीन महिन्यात कोकण पर्यटन स्थळ या विषयावर आपण चर्चा केली होती, बरोबर? कोकण हे आपल्या अख्ख्या राज्याला राज्याला कसं पोचवू शकतं पर्यटन स्थळाच्या माध्यमातून या विषयावर आपण ऐकून तीन क्लिप्स आपण बरोबर मांडल्या होत्या. आणि त्यामध्ये आपण कोक कोकणाची सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी असेल, कातडशिल्प असतील, धार्मिक स्थळं असतील, गडकिल्ले असतील, या माध्यमातून आपण अशा अनेक रोजगार, सवाई रोजगार कसे उपलब्ध करू शकतो या विषयावर आपण सर्वांनी चर्चा केली होती. तर आज येत्या काही दिवसात मी आपल्यासमोर पर्यटन आर्थिक समृद्धी म्हणजे टुरिझम स्ट्रॅटेजी अख्ख्या महाराष्ट्राची, जसं आपले स्थानिक संस ज्याने आपली स्थानिक संस्कृती, स्थानिक उद्योगपती आणि आपल्या स्वतःची महाराष्ट्राच्या विकासाच्या आर्थिकतेची उंची पातळी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आज आपल्या महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगाच्या किंवा देशाचं एक आर्थिक गणित पर्यटनावर अवलंबून आहे. गोवाचं आर्थिक गणित पर्यटनावर अवलंबून आहे. सिंगापूरमध्ये एक उदाहरण आहे, त्याचंसुद्धा आर्थिक गणित हे पर्यटनावर अवलंबून आहे. आणि आज आपल्या महाराष्ट्रात परमेश्वरानं दिलेलं इतकं वरदान आहे, त्याचं आपण दुर्लक्ष न करता ते पर्यटन स्थळ म्हणून वापरू शकतो. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्धही होईल आणि त्याचबरोबर आपली स्थानिक संस्कृती, स्थानिक उद्योगपती आणि आपली मराठी भाषा, महाराष्ट्राची आकर्षक उजाळणी देखील आपण उद्या आणू शकतो.